लो.
हाँ ना, वही तो वही
इनको तुम मत करो, तुम खड़े रहो सिर्फ.
ले बाबू, तू शूटिंग निकाल, तेरा क्या है तो निवडणूक आधी तेरा इधर का कैमरा है निवडणूक का, चल निकाल.
हाँ.
लाईट दे दो.
Yavatmal Washim Lok sabha मतदारसंघात शुक्रवारी दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं. पण यावेळी एक धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. मतदान सुरू असताना चक्क मतदारांच्या बोटाला शाई लावून मतदान न करताच पैसे वाटप केल्याचा हा प्रकार घडलाय. यावरून आता विरोधकांनी भाजपवर आरोप केलेत. काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Yavatmal Washim मतदारसंघात शुक्रवारी दुसऱ्या टप्प्यात मतदान सुरू होतं. इथं महायुतीकडून राजश्री पाटील रिंगणात आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख विरोधात आहेत. मतदान सुरू असताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी छोटी गुजरी परिसरात पैसे वाटपाचा सुरू असलेला प्रकार उघड केला. इथं मतदारांच्या बोटाला शाई लावून मतदान न करताच पैसे दिले जात असल्याचा गंभीर प्रकार सुरू असल्याचा आरोप मविआनं केलाय. ज्या प्रकारे मतदान प्रक्रिया सुरू असते तशाच प्रकारे इथं हा प्रकार सुरू होता, असं ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी शाईची बॉटल आणि मतदारांची नावं असलेली वहीच दाखवली.
त्याच्यानंतर त्याला आमिष दाखवणे आणि त्याची सही घेणे, म्हणजे सर्व जसं मतदान यंत्रणेमध्ये जसं वापरल्या जाते तसं पॅरलल यंत्रणा मतदानाची त्यांनी वापरलेली आहे. आणि हे 4-5 ठिकाणी बूथ होते असं माहिती मिळाल्यानंतर मी सुद्धा दिग्रसहून ताबडतोब Yavatmal आलो आणि Yavatmal आल्यानंतर तोपर्यंत यांनी धाड टाकून ते पकडले होते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. जोपर्यंत आमचा रिपोर्ट ते म्हणजे अधिकाऱ्याचा रिपोर्ट घेत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमध्येच बसून राहिलो. म्हणजे मतदानापासून मला सुद्धा 2 तास माझे जे लोकांशी संपर्क करायचा होता किंवा मतदान यंत्रणा कशी चालू आहे हे पाहण्यापेक्षा मला 2 तास त्या पोलीस स्टेशनमध्ये राहण्याचं काम पडलं.
या भागात भाजपचे काही कार्यकर्ते मुस्लिम, दलित मतदारांच्या बोटावर शाई लावून त्यांना 500 रुपये देऊन रजिस्टरमध्ये नाव नोंदवत असल्याची माहिती मिळाल्यानंतर हा सगळा प्रकार उघड झाला. याबाबत चौकशीची मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी केली आहे. पैसे वाटप करणारे हे राजश्री पाटील यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणीही गायकवाड यांनी केली आहे.
राजश्री पाटील ह्या यांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यावर हे गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी करणार आहे.
या ज्या भागामध्ये सापडलं तिथली मतदान प्रक्रिया रद्द करावी अशी वगैरे काही मागणी आहे?
नाही, मग मतदान प्रक्रिया चालू राहिली पाहिजे, परंतु जे रजिस्टरमध्ये नाव आहेत त्या लोकांचे यांचे तपास झाला पाहिजे की ह्या लोकांनी मतदान केलं नाही केलं, ज्या कोणकोणत्या लोकांनी मतदान केलं ह्या लोकांना सुद्धा तात्काळ बोलवलं पाहिजे इथे, कारण त्यांच्या बोटाला शाई लागलेली आपल्याला आताही दिसेल.
विशेष म्हणजे हा सगळा प्रकार ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक विभागाच्या भरारी पथकासमोर उघड केला. पैसे वाटप करणाऱ्या दोघांना पकडूनही दिलं. संबंधित व्यक्तीला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. मात्र इतर दोघांनी त्याला पोलिसांच्या ताब्यातून सोडवलं असाही आरोप मविआनं केलाय. ज्या प्रकारे सरकारकडून निवडणूक यंत्रणा राबवली जाते त्याच प्रकारे ही खाजगी यंत्रणा राबवली जात असल्याचा आरोप करत हा Yavatmal पॅटर्न पुढे देशभरात राबवला जाण्याची शक्यता संजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. ही यंत्रणा लोकशाहीसाठी घातक असल्याचंही देशमुख म्हणाले.
शासन चालवते किंवा निवडणूक आयोग चालवते तशी प्रायव्हेट यंत्रणा Yavatmal मधून हे मॉडेल तयार झालेलं आहे. हे नवीन मॉडेल तयार झालेलं आहे की जे मॉडेल देशामध्ये प्रसारित होऊ शकते, परंतु हे लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे आणि अशा गोष्टी या ठिकाणी झाल्या नाही पाहिजे. याच्या बाबतीत सुद्धा शासनाने म्हणजे निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे आणि ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आम्ही पहिल्या दिवसपासून प्रचारात.
मविआच्या या आरोपांवर आता शिवसेना शिंदे गट किंवा भाजप काही प्रतिक्रिया देतात का पाहावं लागेल. पण Yavatmal मध्ये घडलेला हा प्रकार गंभीर असून लोकशाहीसाठी घातक असाच म्हणावा लागेल. Lokmat.com, Mumbai.